पंढरपूर नगरीत आज बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचे भक्तिपूर्ण नित्यदर्शन संपन्न झाले. पहाटेपासूनच रामकृष्ण हरी या जयघोष करत वारकऱ्यांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. भक्तांचा ओघ दिवसभर सुरूच होता. मंदिरात पारंपरिक पद्धतीने नित्यपूजा, अभिषेक, मंत्रोच्चार व महाआरती पार पडली. पुजारी मंडळींनी शास्त्रशुद्ध विधीनुसार पूजेचे आयोजन केले. भाविकांनी विठुरायाच्या मूर्तीचे दर्शन घेत भक्तिभावाने माथा टेकला. पांडुरंगाच्या चरणी आलेली प्रत्येक वारी ही जीवनशुद्धीची दिशा दाखवते, अशी भावना अनेक वारकऱ्यांनी व्यक्त केली. विठुरायाच्या दर्शनाने सर्व भक्तगण हरखून गेले. नित्यपूजेनंतर मंदिर परिसरात हरिपाठ, नामस्मरण आणि भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारलेला दिसून आला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, पंढरपूर, सोलापूर.